जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो लक्षात घ्या, आज आपण वनरक्षक भरती जी होणार आहे आगामी परीक्षेसाठी, तर सर्वात महत्त्वाचा टॉपिकवर आपण आज चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, याच्यावरती 100% परीक्षेला प्रश्न हा येतो म्हणजे येतोच. त्यामुळे आताच माझ्याकडून 2-3 मार्क्स कमीत कमी फिक्स करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्की याचा फायदा होईल आणि माझ्याकडून तुम्हाला 2 ते 3 मार्क्स नक्कीच फिक्स करून मी देईल. ठीक आहे, त्यामुळं 100% हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की ह्या टॉपिकवरती आतापर्यंत बऱ्याच वेळेला वनरक्षक भरतीला प्रश्न आलेले आहेत. तर सर्वांना एक रिमाइंडर म्हणून एक वनरक्षक वनसेवक भरती आम्ही राबवणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला एक 50% डिस्काउंट रेट 599 रुपयाची एक बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अनलिमिटेड व्हिडिओज, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत PYQ, syllabus analysis, PPT notes आणि एक्झाम ओरिएंटेड टेस्ट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे वनरक्षक आणि वनसेवकसाठी आपल्याला जर कोणाला रेकॉर्डेड बॅच घ्यायची असेल तर आपल्याला 599 रुपयामध्ये ही बॅच मिळत आहे. त्याचबरोबर वनरक्षक आणि वनसेवक भरती 2025 जी होणार आहे याच्यामध्ये ऑनलाईन टेस्ट सिरीज आपल्यासाठी लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये मराठी, english, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता या टॉपिकवरती आपल्याला टेस्ट सिरीज होणार आहे, जी फक्त 99 रुपयामध्ये आपल्याला खूप फार म्हणजे प्लस GST अशा प्रकारे फार कमी किमतीमध्ये आपल्याला ही मिळणार आहे. याच्यामध्ये 95 टेस्ट आपल्याला सब्जेक्ट वाईज टेस्ट आपल्याला मिळणार आहे आणि 5 फुल सिलेबस टेस्ट देखील आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत कोणी कुठे जाऊ नका, व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघणं अपेक्षित आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू राष्ट्रीय वन धोरण जे आहे, राष्ट्रीय वन धोरण ते कधी सुरू झालं लक्षात घ्या मित्रांनो. राष्ट्रीय वन धोरण केव्हा सुरू झालेले? 1952. राष्ट्रीय वन धोरण केव्हा सुरू झालेले? 1952चं राष्ट्रीय वन धोरण आहे. याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न आलेला आहे की राष्ट्रीय वन धोरणाची सुरुवात भारतामध्ये केव्हा झाली? तर सगळ्यात पहिल्यांदा केव्हा झाली आहे? 1952ला. त्यानंतर वन संशोधन संस्था कुठे? तर देहरादून या ठिकाणी. वन संशोधन संस्था कुठे आहे मित्रांनो? देहरादून या ठिकाणी आहे. त्याचबरोबर 1958ला नागपूर येथे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था म्हणजे ज्याला आपण निरी असं म्हणतो, ही भारत सरकारद्वारे सुरू केली, जिचा पूर्ण फुल फॉर्म काय आहे? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था, ठीक आहे, जी कुठे आहे? नागपूर या ठिकाणी. ती कधी स्थापना झाली त्याची? 1958ला स्थापना झालेली. त्याचबरोबर 1972ला भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा लागू केला. भारताने कोणता लागू केलाय? हा लक्षात घ्या, फार इम्पॉर्टंट आहे, व्हेरी IMP म्हणलेला, व्हेरी IMP. जो 1972ला भारताने सर्वात पहिल्यांदा भारताने काय सुरू केलंय, भारताने कोणता कायदा लागू केलाय? वन्यजीव संरक्षण कायदा, म्हणजे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट कधी सुरू केलाय? 1972. त्याचबरोबर भारतीय वन सर्वेक्षण संस्था जी आहे, जिची स्थापना जून 1981 मध्ये झालेली आहे आणि तिचं मुख्यालय कुठे आहे? उत्तराखंडमधील देहरादून या ठिकाणी. लक्षात घ्या, फार इम्पॉर्टंट पॉईंट सांगतोय मी तुम्हाला, एक एक पॉईंट याच्यातला महत्वाचा आहे, याच्यावरती परीक्षेला प्रश्न हा खूप वेळा येतो, त्यामुळे अजिबात पॉईंट अजिबात सोडायचा नाही. लक्षात घ्या, भारतीय वन सर्वेक्षण संस्था जी आहे जून 1981 ला स्थापन केली, हिचं मुख्यालय कुठे? उत्तराखंडमधील देहरादून या ठिकाणी. आणि ही संस्था जी आहे ती भारताचा काय करते? वन अहवाल सादर करते. भारताचा जो काही वन अहवाल आहे तो दर 2 वर्षांनी सादर केला जातो आणि तो कोण सादर करतं? भारतीय वन सर्वेक्षण संस्था. किती, कोणत्या वर्षापासून? 1987 पासून. ठीक आहे, 1987 पासून. त्यानंतर सुंदरबन जे आहे जगातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल आहे, हे पण लक्षात ठेवा की सुंदरबन जे आहे हे काय जगातलं सर्वात मोठं खारफुटीचं जंगल आहे, ते कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल. त्याचबरोबर भारतातलं सर्वात मोठं रामसर स्थळ देखील आहे. भारतातलं सर्वात मोठं रामसर स्थळ, सर्वात मोठे, ठीक आहे, हे भारतातलं सगळ्यात मोठं रामसर स्थळ देखील आहे सुंदरबन. मग पहिलं रामसर स्थळ कोणतं? तर चिल्का सरोवर. भारतातलं पहिलं रामसर स्थळ कोणतं आहे? चिल्का सरोवर. ठीक आहे, भारतातलं पहिलं रामसर स्थळ कोणतं आहे? तर चिल्का सरोवर. आणि महाराष्ट्रामध्ये किती रामसर स्थळे? 3 रामसर स्थळे. महाराष्ट्रामध्ये किती रामसर स्थळे? 3 आहेत. कोणकोणते 3? तर लोणार सरोवर, ठाण्याची खाडी आणि नांदूर मध्यमेश्वर जे नाशिकमध्ये. ठीक आहे, लोणार सरोवर बुलढाणा, ठाण्याची खाडी आणि नांदूर मध्यमेश्वर मधलं नाशिक. अशा प्रकारे 3 काय तर रामसर स्थळे आहेत. त्यानंतर सायलेंट व्हॅली पलक्कड जिल्हा हे केरळ हे सदाहरित उष्णकटिबंधीय जंगल आहे. हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे की सायलेंट व्हॅली नॅशनल पार्क कुठे? तर केरळमध्ये आहे. आणि कुठे? केरळमध्ये पलक्कड जिल्ह्यामध्ये जे सदाहरित उष्णकटिबंधीय जंगल आहे.
ठीक आहे. त्याचबरोबर हे पण पॉईंट महत्वाचं आहे की व्हॅली ऑफ फ्लॉवर्स कोणत्या ठिकाणी आहे? उत्तराखंडमध्ये आहे. 1936 साली भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान ते कुठे सुरू करण्यात आलं? भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान आहे, जे नैनितालमधील उत्तराखंड, ठीक आहे, नैनिताल या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे. समजलं का? जिम कॉर्बेट कोणत्या ठिकाणी? नैनिताल या ठिकाणी उत्तराखंडमध्ये. हे भारतातलं काही पहिलं राष्ट्रीय उद्यान. तर जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानचं पूर्वीचं नाव काय होतं? हेली राष्ट्रीय उद्यान असं होतं. याचं आता नंतर नाव काय केलंय? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. आता जिम कॉर्बेट हे नाव कोणाचं आहे? तर संयुक्त प्रांताच्या राज्यपालांचं नाव होतं. ज्याच्यावेळेस संयुक्त प्रांत होता भारतामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये, त्यांचा जो काही राज्यपाल होता त्याचं नाव होतं जिम कॉर्बेट. तर त्याच्यावरून हे नाव ठेवण्यात आलं जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. त्यानंतर गीर वन जे आहे, गीर वन आहे ते राष्ट्रीय उद्यान ते कुठे आहे? गुजरातमध्ये आहे, जे आशियाई सिंहाचा अधिवास असलेलं एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे. आशियाई सिंह जे आहेत तर आशियाई सिंह जे कुठे आढळतात भारतामध्ये? एकमेव ठिकाणी आढळतात. तर कुठे आढळतात? तर गीर वनांमध्ये आढळतात. गीर कुठे? गुजरातमध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊ, केईबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, केईबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान हे मणिपूरमध्ये आहे आणि मणिपूरमधील हे एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान आहे. लक्षात घ्या, मणिपूरमधील हे एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान आहे. जगातलं तरंगते, ठीक आहे, मणिपूरमध्ये आहे, पण जगातलं एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान, म्हणजे पाण्यामध्ये तरंगते. त्याचबरोबर राष्ट्रीय उद्यान हे देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या 1.35% भाग व्यापतात. ही पण गोष्ट लक्षात ठेवा की जे काही भारतामध्ये जेवढे काही राष्ट्रीय उद्यान आहे, 100च्या वरती राष्ट्रीय उद्यान आहे भारतामध्ये. ठीक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर 6 राष्ट्रीय उद्यान आहे महाराष्ट्रामध्ये. तर हे सगळे मिळून जवळपास 1.35% भाग पूर्णपणे भारताचा व्याप्त. ठीक आहे, 100% भूभागापैकी 1.35% भूभाग भारताचा व्याप्त. त्यानंतर भारतामध्ये जवळपास म्हटलं ना मगाशीच की 106 राष्ट्रीय उद्याने जवळपास, ज्याने 44,338 स्क्वेअर किलोमीटर एवढं क्षेत्र व्यापलेलं आहे. 44,338 स्क्वेअर किलोमीटर एवढं काय क्षेत्र व्यापलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात जास्त राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेशमध्ये आहेत. किती? एकूण जवळपास 11 राष्ट्रीय उद्यान आहेत. लक्षात घ्या, सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेशामध्ये. अजून एक गोष्ट, सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प, सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प जर विचारलं तर ते देखील कुठे आहे? मध्य प्रदेशामध्ये आहे. ठीक आहे, सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प जर विचारलं तर ते देखील कुठे आहे? मध्य प्रदेशामध्ये आहे. जवळपास 9 व्याघ्र प्रकल्प आहे, जवळपास 9 व्याघ्र प्रकल्प आहे. त्यानंतर सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? तर साऊथ बटन राष्ट्रीय उद्यान, साऊथ बटन आयलँड राष्ट्रीय उद्यान जे कुठे? अंदमानमध्ये आहे.
साऊथ बटन राष्ट्रीय उद्यान आयलंड जे कुठे अंदमानमध्ये, त्याचे एरिया किती आहे? 0.03 square kilometre, 0.03 square kilometre. समजलं का? त्याचबरोबर भारतातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? तर हेमिस राष्ट्रीय उद्यान. हेमिस राष्ट्रीय उद्यान जे कुठे जम्मू काश्मीरमध्ये आहे, म्हणजे सध्या कुठे आता लडाखमध्ये. लक्षात घ्या, सध्या कुठे आता ते लडाखमध्ये. त्यानंतर सर्वात अलीकडे झालेले राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे बरं? दिहिंग पटकाई, दिहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यान जे 2021ला आता झालं होतं. तसे बरेच राष्ट्रीय उद्यान आता नवीनच निर्माण झालेले आहेत. ठीक आहे, पण हे पण विचारता परीक्षेला की राष्ट्रीय उद्यानांमध्ये एखाद्या वेळेस राज्याच येतील, राज्य कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान, असं आता नुकतंच झालेलं आहे दिहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यान जे आसाममध्ये. ठीक आहे, आता काही अभयारण्य बघू महाराष्ट्रातले. ठीक आहे, महाराष्ट्रातले काही इम्पॉर्टंट अभयारण्य, जसं टिपेश्वर अभयारण्य यवतमाळ, कर्नाळा अभयारण्य रायगड, रेहकुरी अभयारण्य अहमदनगर, राधानगरी दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर, बोर अभयारण्य वर्धा. ठीक आहे, नरनाळा अकोला. आता हा नरनाळा इथे अकोल्यामध्ये, तर कर्नाळा कुठे? रायगडमध्ये. ठीक आहे, त्यानंतर अनेर धुळे, ताडोबा चंद्रपूर, नागझिरा भंडारा, सागरेश्वर सांगली आणि पेंच कुठे? नागपूर या ठिकाणी. तर अशा प्रकारे हे काही महत्त्वाचे अभयारण्य. परत सांगतो, लक्ष द्या. टिपेश्वर यवतमाळ, कर्नाळा रायगड, रेहकुरी अहमदनगर, राधानगरी दाजीपूर कोल्हापूर, बोर वर्धा, नरनाळा अकोला, अनेर धुळे, ताडोबा चंद्रपूर, नागझिरा भंडारा, सागरेश्वर सांगली, पेंच नागपूर. ठीक आहे, त्याचबरोबर नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे? गोंदियामध्ये. अभयारण्य पण कुठे? गोंदियामध्ये. त्याचबरोबर गुगामल राष्ट्रीय उद्यान देखील अमरावतीमध्ये आणि अभयारण्य देखील कुठे? अमरावतीमध्ये. त्यानंतर अंबाबरवा बुलढाणा, येडशी रामलिंग उस्मानाबाद, फणसाड रायगड, ढाकणा कोलकाज अमरावती. आता याचंच नाव जे गुगामल आहे ते गुगामलचंच नाव दुसरं काय आहे? ढाकणा कोलकाज. ते कुठे? अमरावतीमध्ये. लक्षात घ्या, या ठिकाणी एक जमात आढळते, परीक्षेला विचारतात बऱ्याच वेळेला की कोरकू जमात. ठीक आहे, कोरकू जमात कुठे आढळते सर्वात जास्त? तर अमरावतीमध्ये. त्याचबरोबर नांदूर मधमेश्वर निफाड, निफाड कुठे? नाशिक. त्याचबरोबर किनवट राष्ट्रीय उद्यान यवतमाळ, नांदेड, मेळघाट अमरावती. आता गुगामल असो, ढाकणा कोलकाज असो, मेळघाट असो, हे तिन्ही पण एकच अभयारण्य आहे आणि ते पण कुठे? अमरावतीमध्ये. त्याचबरोबर मयुरेश्वर सुपे अभयारण्य पुणे. आता या ठिकाणी मोर सर्वात जास्त आढळतो, मोर. ठीक आहे, त्याचबरोबर <clears throat> Chaprala अभयारण्य, चपराळा कुठे आलं? तर गडचिरोलीमध्ये आलं. ठीक आहे, समजलं का?
आता काही महत्त्वाचे पर्यावरणीय कायदे बघू आणि पर्यावरणीय धोरणं, कोणकोणते कायदे आणि धोरणं राबवले जातात महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, ते परीक्षेला बऱ्याच वेळेला याच्यावरती प्रश्न येतो. तर लक्षात घ्या, जलप्रदूषण नियंत्रण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 1974. हवा प्रदूषण नियंत्रण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 1981. पर्यावरण संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 1986. वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 1972. वन संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? 1980. आणि जैवविविधता कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 2002. तर हे कायदे परीक्षेला विचारले जातात बऱ्याच वेळेला, याच्यावरती प्रश्न असतो. ठीक आहे, त्याचबरोबर महत्वाचे अजून काही बघू, जसं राष्ट्रीय लवादा कायदा 2010, प्राणी क्रूरता अधिनियम 1960, राष्ट्रीय वनधोरण 1988. आता ह्या वनधोरणानुसार भारतामध्ये जवळपास 33% भूभागावर, 33% भूभागावर काय पाहिजे? वने पाहिजे. भारताच्या एकूण जो 100% भूभाग आहे तर 100% पैकी 33% भूभागावर काय पाहिजे? वने पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीय पर्यावरण धोरण कधीच आहे? 2006. राष्ट्रीय जलधोरण कधीच आहे? 2002. तर हे सगळे पॉईंट, हे सगळे प्रश्न फार महत्वाचे आहेत. परत सांगतो, लक्ष द्या. आता हे जे काही वर्ष आहे हे सगळे वर्ष परीक्षेला विचारले जातात की कोणत्या वर्षी हा कायदा आला. ठीक आहे, आता कधी कधी ते जोड्या लावायला येतात की कोणत्या वर्षी कोणता कायदा आला, परीक्षेला विचारतात. तसं TCSला या गोष्टीची सवय चांगली की ते आकडेवारीवर जास्त प्रश्न विचारतात. तर आकडेवारी, आता आकडेवारी कोणती येऊ शकते, तर ही जास्त करून आकडेवारी येईल, याच्यामध्ये कायदे आणि वर्ष याच्यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर सर्वात पहिल्यांदा सगळ्यात जुना कायदा कोणता याच्यामध्ये? सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात जुना कोणता आहे? प्राणी क्रूरता 1960चा, जो सगळ्यात जुना आहे. त्याचबरोबर हळूहळू कोणते निर्माण झाले नंतर, मग 1974चा आला तो म्हणजे जलप्रदूषण, 1972 वन्यजीव संरक्षण. ठीक आहे, वन्यजीव म्हणजे वाईल्ड लाईफ सेंच्युरी, जे काही प्राणी आहेत जंगलांमध्ये त्यांचं संरक्षण करण्यासाठी या वन्यजीव संरक्षण आहे. तर हवा आणि पाणी यांचं जे काही प्रदूषण होतंय सध्या जगामध्ये, तर त्या संदर्भात कायदा कधीचा आहे? एक 1974चा आहे जलप्रदूषणाचा, आणि हवेचा कधी? 1981चा. ठीक आहे, त्यानंतर आता हे झालं वन्यजीव संरक्षण म्हणजे प्राण्यांचं संरक्षण, जंगलामध्ये राहतात ते प्राणी. परंतु जे काही पर्यावरण आहे पूर्ण आपल्या आजूबाजूचं, मग ते हवा असेल, पाणी असेल किंवा कोणतंही पर्यावरण, तर त्याचं संरक्षण करण्यासाठीचा कायदा कधीचा? 1986चा. हा झाला वन्यजीव संरक्षण, हे फक्त वने संरक्षण. ठीक आहे, दोघांमध्ये फरक आहे. वन्यजीव कधीच आहे? 1972चा आहे. तर वने संरक्षण, फक्त वनांचं संरक्षण, तो कधीचा? 1980चा आहे. म्हणजे पुढच्या नंतर 8 वर्षानंतर वने संरक्षण आला आणि 1972ला सगळ्यात पहिल्यांदा कोणता आलाय? वन्यजीव संरक्षण. त्याचबरोबर जैवविविधता कायदा तो कधीचा आहे? 2002, म्हणजे इंग्लिशमध्ये बायोडायव्हर्सिटी ऍक्ट, तो कधीचा आहे? 2002चा.
तर त्यानंतर राष्ट्रीय लवादा कायदा. राष्ट्रीय लवादा कायदा म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती असेल national green tribunal, national green tribunal नावाचं जे काही NGT म्हणतो आपण त्याला, राष्ट्रीय हरित लवादा, मराठीमध्ये काय म्हणतात त्याला, राष्ट्रीय हरित लवादा. आता हे जे काय आहे तर याचा अर्थ काय होतो की जेवढे काही पर्यावरणीय गुन्हे होतात त्या गुन्ह्यांसंदर्भात न्याय देण्यासाठी एक कोर्ट आहे, त्या कोर्टाचं नाव काय, राष्ट्रीय हरित लवादा. याची स्थापना कधी झाली आहे, 2010ला झाली. ठीक आहे, तर हे सुद्धा परीक्षेला विचारतं की कुठे झाली, मग याचं मुख्यालय हे दिल्लीला आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठे याची शाखा, पुणे या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये कुठे, पुणे या ठिकाणी. समजला का सगळ्यांना? त्याचबरोबर प्राणी क्रूरता अधिनियम 1960 आहे, म्हणजे प्राण्यांवरती कोणी अत्याचार किंवा कोणी त्यांच्याविषयी चुकीची वागणूक न करावी यासाठी कोणता कायदा आहे, प्राणी क्रूरता 1960 आहे. राष्ट्रीय वन धोरण 1988, दोघांमध्ये फरक आहे. इथे काय राष्ट्रीय वन संरक्षण अधिनियम 1980 आहे, तर हा काय राष्ट्रीय वन धोरण आहे जे 1988 आहे, त्याच्यानुसार 33% भूभागावरती वने पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर हा झाला पर्यावरण धोरण. हे सगळे धोरण आहे, कायदे पण महत्वाचे, धोरणं पण महत्वाचे, धोरणं पण परीक्षेला विचारतात. जसं राष्ट्रीय पर्यावरण धोरण ते कधीच आहे 2006, त्यानंतर राष्ट्रीय जल धोरण ते कधीच आहे 2002. तर या टॉपिकवर तुम्हाला जे टॉपिक आता दिलेले आहे मी त्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या, नोट्समध्ये लिहून घ्या. हे फार महत्त्वाचं टॉपिक आहे, याच्यावरती एकतरी प्रश्न हा येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये 100% विचारला जाईल. ठीक आहे, आता येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये मी जागतिक स्तरावरती कोणकोणत्या घडामोडी आहे किंवा कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे पर्यावरणासंदर्भात किंवा वनांसंदर्भात त्याच्यावरती देखील मी व्हिडिओ नक्कीच बनवेल, कारण की त्याच्यावरती देखील प्रश्न अपेक्षित आहे. ठीक आहे, त्यामुळे तुर्तास थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.